नीता ही 20 वर्षांची आहे. ती नुकतीच शिक्षिका म्हणून कामाला लागलेली आहे. तिला खूप काही पैसे मिळत नसतील तरी तिला तिच्या स्वतःच्या खर्चांची काळजी घेतल्याचा आणि पैसे मिळायला सुरुवात झाल्याचा आनंद आहे. नीताच्या शाळेनी तिला PAN card मागितलंय. तिच्याकडे ते नसल्यामुळे ती काळजीत आहे. घरी आल्यावर ती बाबांना याबद्दल सांगते. तिला असं वाटतं की हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तिचे बाबा तिला समजावण्याच्या स्वरात काळजी न करण्याचा सल्ला देतात. नीताला फक्त एक ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरून त्यासाठी लागणारी फी भरल्यानंतर PAN card तिला तिच्या घरी पाठवलं जाईल. पण नीताला PAN card म्हणजे काय हे जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. ती तिच्या रूममध्ये जाते आणि ताबडतोब लॅपटॉप घेऊन येते. ती पॅन कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय करताना तिच्या बाबांची मदत मागते. या मॉड्यूलमध्ये तुम्ही हे शिकणार आहात: इन्कम टॅक्स ऑफ इंडियाची वेबसाईट शोधणे, पॅन कार्डच्या ॲप्लिकेशनची लिंक शोधणे आणि पॅन कार्डसाठीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन भरणे. तुमच्या ब्राउझरवर www.incometaxindia.gov.in हा वेबसाईट ॲड्रेस टाकणे. आता एंटर दाबा. इन्कम टॅक्स ऑफ इंडियाची वेबसाईट आता ओपन होईल. पॅन कार्डसाठी अप्लाय करायला तुम्हाला स्क्रोल करून पेजच्या शेवटी यावं लागेल. इथे तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक्स या विभागामध्ये अप्लाय फॉर पॅन हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. पॅन कार्डचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला www.myutiitsl.com या वेबसाईटवर जावं लागेल. पेजवर आलेल्या या वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करा. एक पॉपअप विंडो ओपन होईल. तुम्हाला दुसऱ्या वेब पेजवर घेऊन जाणार असल्याचा मेसेज तुम्हाला या विंडोमध्ये दिसेल. येस वर क्लिक करा. नवीन पेजवर Apply as an Indian citizen या लिंकवर क्लिक करा. उजवीकडच्या पिवळ्या भागातील Apply for new PAN card यावर क्लिक करा. आता तुम्हाला पॅन कार्डचा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. चला, आपण आता तो भरूया. सर्वप्रथम आपण टायटल आणि नाव टाकूया. सिलेक्ट टायटलवर क्लिक करा आणि दिलेल्या यादीमधून योग्य तो पर्याय निवडा. त्यानंतर तुमचं सरनेम, तुमचं नाव आणि मिडल नेम काळजीपूर्वक भरा. तुमच्या पॅन कार्डवर कोणाचं नाव हवंय हे तुम्ही नमूद करू शकता. तुम्ही एकतर तुमच्या आईचं नाव किंवा वडिलांचं नाव पॅन कार्डवर प्रिंट करू शकता. जर तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव हवं असेल तर फादर्स नेम सिलेक्ट करा आणि आईचं नाव हवं असेल तर मदर्स नेम सिलेक्ट करा. आता तुमचा पत्ता भरा. तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला कळेल की तुम्हाला हा पत्ता सांगितल्याप्रमाणे वेगवेगळा करून लिहायचा आहे.
पुढे तुमचा टेलिफोन नंबर आणि ईमेल ID भरावा लागेल. फोन नंबर टाकायच्या आधी तुमच्या देशाचा कोड आणि एरिया कोड म्हणजेच STD code टाकायला विसरू नका. या फॉर्ममध्ये भरलेली माहिती सत्य आहे याचं डिक्लेरेशन, ज्या अधिकारानं तुम्ही हे करत आहात त्याची निवड तुम्हाला बॉक्समध्ये दिलेल्या मेन्यूमधून करावी लागेल. हा फॉर्म आपण स्वतः भरत असल्यामुळे हिमसेल्फ किंवा हरसेल्फ हा पर्याय निवडू. आता तुम्ही संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे तेव्हा सबमिट वर क्लिक करा. फॉर्म भरताना काही भरायचं राहून गेलं असेल तर त्याची सूचना देणारा एक पॉपअप मेसेज तुम्हाला दिसेल. तुम्ही आवश्यक त्या सगळ्या जागा भरल्या आहेत, त्यामुळे तुम्ही आता पुढच्या पेजवर जाल. PAN Card ॲप्लिकेशनची फी ऑनलाईन भरण्यासाठी मेक पेमेंटच्या लिंकवर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID enter करून तुमचा पेमेंट गेटवे निवडा. पेमेंट प्रोसेस पूर्ण करण्यासाठी ज्या क्षणी आपण पासवर्ड एंटर करतो, एक पॉपअप तुम्हाला तिथे दिसेल, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलं आहे असा निर्देश असेल. मग ओकेवर क्लिक करा. तुमच्या स्क्रीनवर एका दुसऱ्या पॉपअपच्या स्वरूपात तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचं ॲक्नॉलेजमेंट दाखवलं जाईल. तुमच्यासमोर डिस्प्ले होत असलेला ॲप्लिकेशन कुपन नंबर नोंद करून घ्या. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन तो तुमच्या कॉम्प्युटरवर MS वर्डच्या स्वरूपात सेव्ह करू शकता. सगळी माहिती घेतल्यानंतर त्याची खात्री करण्यासाठी येसवर क्लिक करा. आता पॅनच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पेजच्या वरच्या भागात उजव्या कोपऱ्यात असलेल्या प्रिंटवर क्लिक करून या फॉर्मची प्रिंटआउट घ्या. फॉर्मची प्रिंट घेतल्यानंतर त्या पानाच्या वरच्या भागात फोटोसाठी दिलेल्या जागेत सांगितलेल्या मापाचा फोटो चिकटवून त्यावर सही करा. तुम्हाला ही प्रत तुम्ही फॉर्ममध्ये नमूद केलेल्या नावाचा, पत्त्याचा आणि जन्मतारखेचा पुरावा सोबत जोडून जवळच्या आयकर विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन भरावी लागेल. हा फॉर्म भरल्यानंतर नीतामध्ये अभिमानाची आणि यशस्वीपणाची एक भावना आली आहे. शेवटी ती सुद्धा आता देशासाठी हातभार लावणारी एक जबाबदार व्यक्ती आहे. बाबांकडून मिळालेली ही माहिती आता इतरही लोकांपर्यंत पोचवण्याचं ती ठरवते. सूचना: वेबसाईटचा कंटेंट आणि लेआउट अपडेट होण्याची शक्यता असते. या मॉड्यूलचा उद्देश तुम्हाला या वेबसाईटची सर्वसाधारणपणे ओळख करून देणं हा आहे. कृपया याचे लेटेस्ट व्हर्जन शोधा आणि त्याचा वापर करा.